शेतकरी बंधून नमस्कार ठळक बातमी पहिली अशी की मान्सूनच्या आगमनाची पूर्वतयारी सुरू झाली आहे आणि दुसरा भाग असा आहे की या आठवड्यामध्ये बंगालच्या सागराचे दक्षिण पश्चिम भागातले चक्रकार वारे वाहत असल्यामुळं मराठवाडा विदर्भ पश्चिम महाराष्ट्र कोकण या भागात अल्पशा पावसाची शक्यता सोम आज सोमवार तारीख सहा ते रविवार दिनांक बारा ए मेपर्यंत पर्यंत राहील आता एकूणच आपण मान्सूनची आगमनाची पूर्वतयारी सुरू झाली आहे याविषयीची माहिती घेऊ महाराष्ट्रावर रविवार आणि आता सोमवार आज गेले दोन दिवस एक हजार चार हेक्टरपासून इतका कमी हवेचा दाब आहे तसेच उत्तर भारतावर त्याहून कमी म्हणजे राजस्थानवर एक हजार दोन हेप्टापासकल व काश्मीरच्या पायथ्यास एक हजार हेप्टापासकल इतका कमी हवेचा दाब आहे मात्र हिंदी महासागरावर हवेचे दाब एक हजार आठ हेप्टापासल इतका अधिक राहिल्यामुळे वारे दक्षिणेकडील जास्त हवेच्या दाबाकडून उत्तरेकडील कमी हवेच्या दाबाकडे वाहण्यास सुरुवात झालेली आहे सद्यस्थितीत कोकणात वारे नैऋत्यकडून वाहण्यास सुरुवात झाली आहे दक्षिण गोलार्धातील विषुववृत्तापासून दक्षिणेस वीस अक्षांशावर चक्राकार वारे वाहण्यास सुरुवात झाली असून तेच मान्सूनचे उगम स्थान आहे त्यामुळेच मान्सून आग आगमनाची पूर्वतयारी सुरू झाली आहे वाऱ्याचा वेग वाढत आहे हवेत बाष्पाचे प्रमाण वाढण्यास सुरुवात झाली आहे मान्सून आगमनाची पूर्वतयारी सुरू झाली असल्याने तसेच दक्षिण अंदमान समुद्रात मान्सूनचे आगमन दोन ते तीन दिवसात दोन ते तीन दिवस निर्धारित वेळेपेक्षा अधिक होईल असा साधारणपणे सद्यस्थिती आहे तसेच यापुढे तापमान वाढ ही रोखली जाईल अशी सद्यस्थिती आहे बऱ्याच भागात खूप तापमान वाढलेलं आहे आणि उष्मघाताचे प्रकार देखील वाढलेले आहेत अरबी समुद्र बंगाल सागर व हिंदी महासागराचे पृष्ठभागाचे पाण्याचे तापमान वाढलं असून ते तीस ते एकतीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढले याविरुद्ध प्रशांत महासागराचे पेरूजवळील विश्वृत्तीय समुद्राचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान मात्र सोळा अंश सेल्सिअसपर्यंत घसरलं म्हणजेच लाचा प्रभाव सुरू लहान इंनाचा प्रभाव सुरू झाला असून तेथे हवेचे दाब वाढल्याने हिंदी महासागरावरील वारे वेगाने भारताच्या दिशेने आगे आगेकूच करतील व अंदमान व केरळाला मान्सून निर्धारित वेळेपूर्वी दोन ते तीन दिवस आधी दाखल होईल अशी सद्यस्थिती आहे